संडे आहे, प्रत्येकांच्या घरी नॉनव्हेज असते. चला आपण अगदी हॉटेलसारखे चिकन बनवूया. आधी पॅनमध्ये तेल टाकू. तेल टाकल्यानंतर त्यांच्यामध्ये बारीक कापलेले कांदे टाकू. कांदे टाकल्यानंतर त्यांना अगदी छान प्रकारे फिरवून घेऊ. तर त्यांच्यामध्ये धने टाकू. धने टाकून झालं की त्यामध्ये शेंगदाणे टाकू. झाल्यानंतर त्यामध्ये ते चांगल्यापैकी फिरवून घेऊ. ते फिरवून झाल्यानंतर त्यांच्यामध्ये खोबरं टाकू. खोबरं बारीक कापून टाकू आणि त्यामध्ये तांदूळ ॲड करू. तांदूळ अगदी दोन चमच असे टाकायचे. तर त्यांच्यामध्ये थोडं जिरं टाकू. जिरं आणि जिऱ्यानंतर कस्तुरी मेथी टाकू. कस्तुरी मेथी थोडंच टाकायचं असते, ते काही जास्त टाकायचं नसतं. अगदी चांगल्यापैकी मस्तपैकी त्या मिश्रणला फिरवून घेऊ, म्हणजे मसाल्याला फिरवून घेऊ. आता त्याला फिरवून घेऊ. फिरवून झालं की त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकू. लसूण आणि अद्रक. अद्रक टाकल्यानंतर त्यांना आणखी छान प्रकारे फिरवून घेऊ. त्यानंतर त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि ग्राइंड करू. आपलं मिश्रण आता ग्राइंड होत आहे. ग्राइंड झालं की त्याच्यामध्ये थोडं आणखी पाणी टाकून त्याला पुन्हा ग्राइंड करू. त्यामध्ये तेल आणि तेजपान टाकू कढईमध्ये आणि त्यानंतर लसण आणि कांद्याची पेस्ट टाकू. पेस्ट जास्ती टाकलं पाहिजे कारण की ग्रेव्ही त्याच्याने घट्ट होते. त्यानंतर त्याला आणखी एकदा छानपैकी फिरवून घेतलं पाहिजे. फिरवून फिरवत राहिल्याने ते जे मसाला आहे ते जळत नाही, ते बुडी लागत नाही. त्या मसाल्याला मस्तपैकी फिरवून घेऊ. त्याला मग शिजू देऊ आणि फिरवता फिरवताच त्याला शिजवलं पाहिजे. त्याने ते मसाला जो आहे तो बुडी लागत नाही, तो जळत नाही. आता मसाला शिजलेला आहे. याच्यामध्ये हळद ॲड केलेला आहे. हळद ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये धनिया पावडर ॲड केलेला आहे. धनिया पावडर ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये अथर्व मसाला ॲड केलेला आहे. अथर्व मसाला खूप जास्ती प्रमाणात टाकलेला नाही आहे, ते दोनच चमच टाकलेला आहे. याच्यामध्ये या मसाल्यामध्ये थोडं सांबार ॲड केलेला आहे. सांबार थोडंसंच टाकायचं आहे. त्यानंतर जेव्हा आपलं चिकन शिजून पूर्ण तयार होणार तेव्हा सांबार ॲड करायचं आहे.
त्यानंतर आता तिखट ॲड केलेलं आहे. तिखट आपण चार चमच टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या इच्छानुसार जेवढं पाहिजे असेल तेवढं टाकू शकता. त्याच्यामध्ये ते फिरवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठसुद्धा आपल्यानुसार टाकलेलं आहे. मी इथे मीठ तीन चमच टाकलेली आहे. मग त्याला छानपैकी फिरवलेलं आहे. त्यानंतर जे मसाल्याचं पाणी होतं ते तिथे टाकलं आहे. म्हणजे जे मसाला ग्राइंड केला ते त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून तो मसाला त्या पाणी आपण तिथे टाकलेलं आहे. त्या मिश्रणला छानपैकी फिरवलेलं आहे. त्यानंतर जे तेल आहे ते वरती उठून येणार आणि जो आपला मसाला आहे तो लाल लाल असं दिसणार. त्यामध्ये आता आपण चिकन टाकलेलं आहे. चिकनचे पीसेस असं मोकळे मोकळे करून टाकावं लागते आणि ते टाकून झाल्यानंतर आपण याला झाकून देणार. आधी हे चिकनचे पीसेस टाकून अर्धे टाकले आहे. अर्धे टाकून झाल्यानंतर त्याला फिरवलेलं आहे. त्यानंतर त्याला आणखी पीसे टाकून ते फिरवलं. त्याला मस्तपैकी फिरवून घेतलं आहे. मस्तपैकी फिरवून घेतल्यानंतर जे आपलं पूर्ण फिरवून झालं की त्याच्यानंतर त्याला आपण ताटाने झाकून घ्यायचं. आता ताट उघडलं तर बघितलं की चिकन अगदी छानपैकी अशी शिजलेली दिसत आहे. मग त्या पीसला आपण एक काढून दाखवते, लेग पीसच काढून दाखवते. नंतर चिकन अगदी मस्तपैकी फिरवून घेतलेली आहे. आता चिकन बरीच शिजून तयार झालेली आहे. आपण आता त्या चिकनला छानपैकी आता जास्त फ्लेम करून शि शिजवायचं आणि हे लेग पीस आता शिजलेलं आहे असं वाटत आहे आणि ही आपली हॉटेलसारखी चिकन बनवून तयार आहे.